नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना राज्यात ऑपरेशन टायगर राबवत असतानाच उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडण्यात व्यग्र दिसते. यातच एकनाथ शिंदेंना भाजपने त्यांच्याच बालेकिल्ल्यात ठाणे जिल्ह्यात घेरलं आहे. भाजप मंत्री गणेश नाईक यांनी ठाणे इथं घेतलेल्या जनता दरबारात तब्बल सहाशे तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. या तक्रारीवरून शिंदेंच्या बालेकिल्ल्यात आगामी काळात नागरिकांचा कल कोणत्या बाजूने राहील याचा अंदाजावर आता चर्चा सुरू झाली आहेत. याशिवाय मंत्री नाईक यांनी देखील ठाण्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठी स्वबळाची भाषा केल्याने शिवसेनेची डोकेदुखी वाढली आहे. भाजप मंत्री गणेश नाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यातील बालेकिल्ल्यात जनता दरबार घेतल्यावर भाजप विरुद्ध शिवसेना असा वाद रंगला आहे. यातच मंत्री नाईक यांच्या जनता दरबारात एवढ्या मोठ्या प्रमाणात आलेल्या तक्रारीवरून शिंदेंच्या ठाणे जिल्ह्यातील लोकांचा कल बदलतोय का अशा चर्चा होऊ लागल्या आहेत. त्यामुळे आता शिंदेंच्या ठाणे जिल्ह्यात त्यांच्या बालेकिल्ल्यातच भाजपने शिंदेंचा गेम करायला सुरुवात केली आहे का अशा चर्चा आता राजकीय वर्तुळात होत आहे. तर यावर आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि अशाच राजकीय अपडेटसाठी आपल्या राजकीय वादळ या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.